अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते याच्यावर गुरुजींचा मोठा दीर्घ लेख आहे आणि श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयतेंद्रिय याच्यावरही लेख आहे. तर या लेखांचा त्यांनी अभ्यास करावा आणि त्या अभ्यासाच्या जे काही अभ्यास केला तो त्यांनी मांडावा. म्हणजे याच्यात दोन फायदे होतील की विचारसरणी स्वतंत्र कशी असते हे पण कळेल. गुरुजींनी जे अनन्या चिंतयंतो माम याच्यावर विचार केलेला आहे ते कुठल्याही भाष्यामध्ये आलेला विचार नाही आहे, कुठल्याही टीकेत आलेला विचार नाही आहे आणि निर्दोष आहे. पुन्हा साधक संजीवनी जरी टीका असली तरी ती तेवढी दार्शनिक भूमिकेत बसत नाही. ती टीका चांगली आहे, सामान्य लोकांना कळण्यासाठी ठीक आहे, पण ज्याला दार्शनिक भूमिका जर विचार केला तर दार्शनिक भूमिकेत त्याच्यात खूप दोष आहेत, त्यामुळे ती दार्शनिक भूमिकेत साधक संजीवनी बसत नाही. पण अनन्या चिंतयंतो माम याच्यावर जे गुरुजींनी केलं आणि महत्त्वाचं म्हणजे ते फार आवश्यक होतं, कारण अनन्या चिंतयंतो माम याच्यामध्ये जे आहे ना, गुरुजींनी अनन्यतेच्या 7 पायऱ्या सांगितलेल्या आहेत, ते सांगणं महत्त्वाचं होतं. सावधानता पहिली पायरी, त्याच्यानंतर अंतश्चिंतन ही दुसरी पायरी, तिसरी ध्येयपरता. ह्या पायऱ्या फार आवश्यक आहेत. म्हणजे की साधना कशी करत जायची, अनन्य व्हायचं म्हणजे काय व्हायचं आणि अनन्यतेचे शेवट कुठं आहे तर गुरुदेवता आत्मा ऐक्य असं केलं होतं. याच्यातून गुरुजींनी ते मांडलं होतं. त्याचंही तेच आहे की श्रद्धावान लभते ज्ञानम यावर गुरुजींचा एक 1985-86चा लेख आहे. त्या लेखामध्ये गुरुजींनी पहिल्यांदा फार मुद्दाहून मी त्याला हा श्लोक दिला होता. याचं कारण असं की श्रद्धेची आवश्यकता काय यासाठी गुरुजींनी पहिल्यांदा आजच्या काळात जे आपल्या सगळ्यांना पडलेले प्रश्न आहेत की श्रद्धेशिवाय पाश्चात्य जगत फार पुढे गेलं, मग तुम्ही काय श्रद्धा घेऊन बसला, हा पहिला पूर्वपक्ष गुरुजींनी त्याच्यात केलेला आहे. तर त्याला जे उत्तर दिले ते उत्तर सगळ्यांच्या समोर आलं असतं ही माझी अपेक्षा होती, पण त्याने नेमकं तोच गोंधळ केलेला दिसतं. या दोघांनी काहीतरी कडबोळ केलं <laughs> आणि हे केलं, पण त्यात दोन्हीचं तात्पर्य मी फक्त सांगतो आता, ते त्यांनी जे सांगितलं नाही ते मी सांगतो की अनन्यता ही जी आहे ती 7 प्रकारची आहे. 7 प्रकारची म्हणजे अनन्यता गुरुजींनी पहिल्यांदा सांगितलं की सावधानता असली पाहिजे. म्हणजे आपण जी काही उपासना करतो ती अत्यंत सावधान असलं पाहिजे. समर्थांच्या भाषेमध्ये त्याला अखंड सावधान असावे. समर्थ तेच म्हणतात की तुम्ही अखंड सावधान असलं पाहिजे. माझा जो नियम आहे तो नियम चुकता कामा नये, याच्यासाठी तुम्ही कायम अखंड सावधान असलं पाहिजे. मग कुठलाही नियम करा, अगदी साधा नियम करा, पण साधा नियमसुद्धा काही वेळा टिकत नाही. एक गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रात एक सुंदर गोष्ट आहे बघा, की महाराजांकडे असे खूप लोक यायचे, खूप लोक विचारायचे, रोज काही ना काहीतरी विचारायचे. तर एक जण तिथं होते, तर महाराज बहुतेक सगळ्यांना श्रीराम जयराम जय जयराम शिवाय काही सांगत नसत, बहुतेक नाही 100% हेच सांगत असत, दुसरं काहीही सांगत नसत. पण काही लोकांना असं वाटतं की आपण काहीतरी वेगळे आहोत, म्हणून एक जण ते महाराजांच्या मागे लागले की महाराजांनी मला काहीतरी वेगळं सांगा, तुम्ही सगळ्यांचे सांगता ठीक आहे, पण मी अजून काही विशेष आहे, बहुतेक संघाचा असेल तो, <laughs> त्यामुळे ते काय संघाच्या वाल्यांना ते फार वाटतं की आपण फार विशेष आहोत म्हणून, ते तसं ते काय होतं तसं ते त्या त्या माणसाला वाटतं. खूप मागे लागला, खूप मागे लागला. शेवटी महाराजांनी त्याला सांगितलं ठीक आहे, तू असं कर की एक 18 दिवस जेवणाच्या आधी, जेवायला तुम्ही बसला वाढेपर्यंत 15 अध्याय म्हणायचा गीतेचा. हा एवढा एक 18 दिवसच नियम कर म्हणले, महिनाभर पण नाही सांगितलं महाराजांनी, 18 दिवस हा नियम करायचा सांगितलं त्यांनी. त्याला वाटलं काय सोपं आहे, महाराजांनी फार काय सांगितलं नाही, काय सहज आहे. ते 7-8 दिवस झाले ते व्यवस्थित ते वाढायला सुरुवात झाली की ज्यांनी आपला 15 अध्याय म्हणून घ्यावा. कारण पंक्तीला खूप महाराज लोक यायचे तिथं. महाराजांच्याही काळामध्ये गोंदवल्यामध्ये 500 ते 1000 लोक रोज असायचे. तर महाराजांचं एक वाक्य आहे की पुष्कळ लोक यावेत, त्यांनी नाम घ्यावं आणि त्यांना अन्नदान करावं. हे मला या 3 गोष्टी मला फार आवडतात. म्हणून गोंदवल्यात आजही अन्नदान जे आहे त्याचं कारणच ते की अन्नदान हे महाराजांना फार आवडायचं, त्यामुळं ते तिथं चालायचं. एक दिवशी महाराजांच्या मनात आलं की आज ह्यांचा नियम उडवायचा. महाराजांनीच मनावर घेतलं आणि मनावर घेतल्यानंतर महाराजांनी काय केलं की चला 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 बसा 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 म्हणून इतका गोंधळ केला त्या वाढण्यामध्ये की हा माणूस तिथं बसलेला असून वाढणं सुरू होऊन सुद्धा ह्याच्या लक्षातच आलं नाही की आपण 15 अध्याय म्हणावा. आणि सगळा पहिला घास घ्यायला पहिल्यांदा पटकन सगळ्यांना चला जेवा करा करा म्हणून महाराजांनी गडबड करून सगळ्यांना कसं तरी करून जेवायला घातलं. पहिला घास त्या माणसानं तोंडात घातला की महाराजांनी विचारलं 15 अध्याय म्हणला का? <laughs> महाराजांनी विचारलं 15 अध्याय विचारलं. आता या माणसाचं तोंड आहे अखंड सावधान असावे. सावधानता अनन्यतेचं पहिलं प्रतीक हे लक्षात ठेवा की कोणी किती गोंधळ घातला असं विघ्न करतील ना लोक, येतील ना, पण ते विघ्न जरी आलं तरी ते विघ्न दूर करून अखंड सावधान, कोणत्या पद्धतीने काय विघ्न येईल आपल्याला माहीत नाही, म्हणून अखंड सावधान ही अनन्यतेची पहिली पायरी आहे. नंतर अंतश्चिंतन. अंतश्चिंतनेनंतर अनन्यता हा जे याचा अर्थ असा आहे की भगवंताशी पूर्णपणे एकरूप होणे. एकरूप होणं ही इतकं पहिल्या सुरुवातीला होत नाही, मग ते एकरूप होण्यासाठी काय करावं लागतं, त्यासाठी अनन्यतेच्या 5-7 पायऱ्या गुरुजींनी सांगितल्यात की पहिल्यांदा सावधानता असली पाहिजे, नंतर अंतश्चिंतन असलं पाहिजे. मग आपण जे करतोय त्याचं चिंतन आपल्या मनात झालं पाहिजे. करतोय आणि सोडून देतोय असं नकोय. म्हणजे सकाळचा अन्निक झाला आणि एकदा अन्निक उरकून टाकलं, देवपूजा आपल्याकडे शब्दप्रयोग नाही, देवपूजा करून टाकली, हे करून टाकणं नकोय, ते केलेलं जे आहे ते चिंतन झालं पाहिजे. आपण वेदांतात फार महत्त्व आहे, चिंतनाला फार महत्त्व आहे. चिंतन हा तर्क असतो. तर्क कशासाठी अपेक्षित आहे? दोन्हीकडे ते उपलब्ध, म्हणजे भक्तिशास्त्रात ते लागतं, इकडे लागतं. चिंतन कशासाठी अपेक्षित आहे की येणाऱ्या ज्या शंका आहेत त्या शंकेचं योग्य पद्धतीने निराकरण करणं आवश्यक आहे. जोपर्यंत मनुष्य निसंदिग्ध होत नाही तोपर्यंत तो तल्लीन होत नाही. याचा अर्थ मी निसंदिग्ध झाल्यानंतर उपासना करेन असंही शक्य नाही होत, हे लक्षात ठेवा, कारण तसं कधीच होत नसतं. म्हणून महाराज काय म्हणायचे की नामाबद्दलच्या शंका तेव्हाच मिटतील जेव्हा तुम्ही नाम घेत राहाल.
तुम्ही पूजेच्याबद्दलच्या शंका तुमच्या तेव्हाच मिटतील जेव्हा तुम्ही पूजा कराल. जसं त्या समुद्राच्या काठी बसलेला माणूस जर म्हणला की ज्या लहरी आहेत त्या लहरी संपल्याशिवाय मी स्नानच करणार नाही, तर त्याचं स्नान जसं अशक्य आहे, कधीच असं होणार नाही की त्याचं स्नान राहणं होणार नाही, होईल असं होणार नाही. तशा पद्धतीनं माझ्या मनातल्या सगळ्या शंका जेव्हा मिटतील तेव्हा देवानं मला झालं. म्हणून आप्पा एक फार सुंदर सांगायचे की देवानं मला सांगितलं तर मी करेन. म्हणजे तू कोण? देवानं तुला सांगावं असं तू कोण आहेस? असं ते आप्पांचं एक वाक्य फार सुंदर होतं. ते काय म्हणायचे, जेवढं मोहरी आहे ना ब्रह्मांडाच्या मनात पृथ्वी तेवढी आहे, मोहरी जेवढी आहे तेवढी ब्रह्मांडाच्या मनात पृथ्वी, म्हणजे अनंत ब्रह्मांडामधल्या एका पृथ्वीवरच्या या एवढ्या 268 देशातल्या भारतातल्या एका कानाकोपऱ्यातल्या एका गल्लीतल्या कुठल्या ते फडतूस असलेला तू, तुला देवाने येऊन सांगावं की माझ्यासाठी हे करावं, तू कोण? देव दोनच माणसासाठी येतो. आप्पाचं एक वाक्य होतं की एक तर तो ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांसाठी येतो, नाही तर तो येतो रावणासाठी. म्हणजे मनगटात तेवढी ताकद असेल तर रावण व्हा, नाही तर संत तुकाराम ज्ञान येतो. होतं काय, आपण दोन्ही होत नाही म्हणून देव आपल्यासाठी येत नाही. लक्षात, देव येण्यासाठी सुद्धा ह्या दोन पायऱ्या फार आवश्यक आहेत. एक टोक पाहिजे, नाही तर एक टोक पाहिजे, दुसरं टोक म्हटलं चालत नाही. आणि आपली नेमकी ती स्थिती आहे. त्यामुळं अंतश्चिंतन असलं पाहिजे, संदिग्धता नको आहे. म्हणून आपण जे करतोय त्याचं चिंतन, यदेव विद्यया करोति तदेव विद्यया करोति तदेव वीर्यवत्तरं भवति, यदेव विद्यया श्रद्धया उपनिषदा करोति तदेव वीर्यवत्तरं भवति, असं छांदोग्य उपनिषदात सांगितलेलं आहे की जे आपण करतो ते ज्ञानपूर्वक केलं पाहिजे. ज्ञानपूर्वक केलं म्हणजे काय होतं, याचा अर्थ अज्ञानात केलं ते वाया जातं असं नाही. आपल्याकडे आता अजामिळाचं उदाहरण आहे, त्यानं अज्ञानानं नाम घेतलं ते वाया थोडीच गेलं. किंवा त्या याचं भिल्लाचं उदाहरण आहे शिवरात्रीच्या कथेतलं, की त्याला काही माहीतच नव्हतं, सहजपणे घडला बिचाऱ्याचं उपासन, सहजपणे त्याचे पानं पडले खाली, पण त्याला घडलं. पण याचा अर्थ आपण अज्ञानानं करावं असा नाही आहे. ह्या कथा काय सांगतात, अज्ञानानं जरी झालं तुमच्याकडून तरी तुमचा उद्धार होऊ शकतो एवढाच आहे. पण जास्त असं आहे की तुम्ही, म्हणून अजामिळ कथेमध्ये सुद्धा किम पुन्हा श्रद्धया गृह्णन हा शब्द प्रयोग महत्त्वाचा आहे. त्या अजामिळाच्या उपसंहारात भगवंतांनी काय सांगितलं, भागवतकार काय म्हणतात की अजामिळानं न जाणता जर नाम घेतलं तर त्याच्यावरचं एवढं मोठं संकट दूर झालं, तर म्हणाले जो श्रद्धेनं घेतो त्याच्यावरचं संकट दूर होणार नाही का? हे महत्त्व तात्पर्य इथं आहे. म्हणून यदेव श्रद्धया यदेव विद्यया, त्याच्यानंतर श्रद्धया उपनिषदा करोति तदेव वीर्यवत्तरम भवति. जो श्रद्धेनं करतो, ज्ञानपूर्वक करतो, आणि उपनिषद म्हणजे शरणागतीपूर्वक करतो. उपनिषद शब्दाचा अर्थ शरण जाणे, गुरुंना शरण जाणे असा अर्थ आहे. या दोन्ही पद्धतीने जो करतो त्याचं कर्म हे वीर्यवत्तर होतं. बलवान, वीर्यवत्तर म्हणजे ती डिग्री आहे, तरतम प्रत्यय आहे हा. म्हणजे अर्जुन शूर हे ठीक आहे, पण कर्ण आणि अर्जुन हा शूर तर आहे.
दोघांमध्ये किंवा तिघांमध्ये जेव्हा बोलायचं जातं ते तरतम प्रत्यय वापरला जातो, तर म्हणजे ते जास्त चांगलं होतं, अजून उत्तम होतं. म्हणजे अश्रद्ध म्हणजे काय म्हणतात, अज्ञानाने केलेलं कर्म वाया जात नाही हे पण सूचित करायचे. तर प्रत्यय लावून काय करायचं आहे की ते आम्हाला माहीत नव्हतं, आम्हाला कळत नाही, आमच्यासारख्यांनी काय करायचं, तर त्याला त्याचा अर्थ उत्तर येतं की जे परंपरेने आलं ते करत राहायचं. पण जे तुम्ही करताय ते अजून चांगलं करायचं आहे तुम्हाला, ते अजून चांगलं करण्यासाठी अंतश्चिंतन आवश्यक आहे. त्याच्यानंतर ध्येयपरता तिसरी पायरी आहे. तुम्ही ज्याचं ध्यान करताय तत्पर होण्याची सवय लागली पाहिजे. नाही तर मंगळवारी देवी, बुधवारी विठ्ठल, गुरुवारी दत्त, शुक्रवारी बालाजी असं करून चालत नाही. हे कुलधर्म कुलाचार म्हणून ठीक आहे, कुलधर्म कुलाचाराचं आहे, पण ज्याला उपासना म्हणतात, ज्याला ध्येय आकारता एकाकारता म्हणतात, तर सगळीकडे आपलं ते आपल्या ठिकाणी असलं पाहिजे, ते सगळीकडे आपण ते पाहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून ध्येयपरता म्हणजे रामदास स्वामी विठ्ठलाकडे आले तरी काय म्हणाले, येथे का रे उभा रामा, त्यांनी रामच म्हटलं त्याला, हे केलं नाही. हां, त्याच्यानंतर अजून दुसरं अत्यंत ध्येयपरतेचं उदाहरण द्यायचं असेल तर टेंबे स्वामी महाराजांनी संस्कृतमध्ये एक आरती केली शंकराचार्यांची, त्याच्यात त्यांनी फार चांगलं म्हटलंय की शंकराचार्यांना ते नमस्कार करतात आरती करताना, तर तम वासुदेव दंडी, वासुदेव दंडी म्हणजे ते स्वतः, अहम अत्रिजमिव वंदे, मी दत्तांना जसा नमस्कार करतो जणू काही तुम्ही दत्त आहेत असं समजून मी नमस्कार करतो तुम्हाला. शंकराचार्यांना जे नमस्कार करतायत ते अत्रिजमिव म्हणजे कारण त्याची ध्येयपरता कोणती, अत्री आहे, अत्रिज आहे, दत्त आहे, तर दत्तांना असं याला ध्येयपरता. ही तिसरी पायरी. चौथी पायरी जी आहे ती म्हणजे ही अशी ध्येयपरता उपासना करत करत कुठपर्यंत जायचं म्हणाले, तर म्हणाले यावन्न पश्येत अखिलम मदात्मकम, तिथपर्यंत जायचं. रामगीतेनं सांगितलंय की जोपर्यंत संपूर्ण सृष्टीमध्ये मला पाहणार नाही तोपर्यंत ही उपासना करायची. किती दिवस उपासना करायची? तसं त्याचं उत्तर असं आहे की खरं म्हणजे त्याला मर्यादा नाही आहे. भागवत कार्य काय म्हणतात, आलयम, तुमचा मोक्ष जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही करा, लय जोपर्यंत तुमचा होत नाही तोपर्यंत तुम्ही भागवत ऐका. किती वेळा भागवत ऐकायचं त्याचं उत्तर हे आहे की आम्ही तेच तेच ऐकलं काय पुन्हा नाही, तसं नाही. जोपर्यंत तुमची वृत्तीचा लय पूर्णपणे होत नाही तोपर्यंत तुम्ही भागवत ऐका. तसं हे पूर्णपणे एकत्र होणं त्याला म्हणतात या रामगीता म्हणते यावन्न पश्येत अखिलम मदात्मकम तावत मदाराधन तत्परो भवेत. जोपर्यंत सगळी सृष्टीमध्ये मला तू पाहणार नाहीस तोपर्यंत माझी आराधना तू करत राहा. हे रामानं दिलेलं याच्यात ही पुढली पायरी. आणि सर्वात शेवटची जी पायरी आहे ती म्हणजे कोणती आहे तर गुरुदेवता आत्मा ऐक्यम भावयित्वा. गुरु मंत्र देवता आणि आत्मा, आपल्याला गुरूंनी दिलेला मंत्र, त्याच्यानंतर ज्यांनी दिलेला मंत्र आहे ते गुरु, ज्या देवतेचा मंत्र दिला आहे ते देवता, आणि आपण स्वतः साधक, असे चार पदार्थ आहेत. ही चारही पदार्थ एक आहेत, हे चार नाही आहेत. मंत्र म्हणजे मी आहे, देवता म्हणजे पण मीच आहे, गुरु म्हणजे मीच आहे, आणि मी म्हणजे मीच आहे. <laughs> अशा पद्धतीनं संपूर्ण एक करणं ही ऐक्य जे आहे, हे ऐक्याचं अनुसंधान करणं ही शेवटची पायरी. म्हणून भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये गुरुजींनी शेवटी एक फार चांगला, आधुनिक लोक जे भगवंताच्या गीतेवर आक्षेप घेतात, सगळ्या आधुनिकांचा एक मोठा आक्षेप आहे की बुद्ध जसं म्हणतात की बुद्धम शरणं गच्छामी, तसं श्रीकृष्ण म्हणत नाहीत, ते म्हणतात माम शरणम आगच्छ, आहे की नाही? मामेकम शरणम व्रज असं म्हणतात श्रीकृष्ण. श्रीकृष्णांची भाषा काय आहे? मामेकम. बुद्ध काय म्हणतात की मी बुद्धाला शरण जातो, आणि श्रीकृष्ण तसं म्हणत नाही, मला शरण ये म्हणतात. म्हणून मग श्रीकृष्ण अहंकारी आहेत असं काही जणांचं म्हणणं एक आधुनिक लोकांचा एक आक्षेप आहे. त्याचं उत्तर देत असताना कोणी सांगितलं की हा अहंकार नाही आहे, याचं उत्तर हे आहे की भगवंतांनी गीता केव्हा सांगितली? ज्यावेळेस ते गुरुरूपात आले, ज्यावेळेस हा म्हणाला अर्जुन काय की शिष्यस्तेहम शाधिमान्त्वाम प्रपन्नम, मी तुझा शिष्य आहे आणि तू मला योग्य, मी तुला शरण आलो आहे आणि मला योग्य पलीकडे करतो. तर शिष्य म्हणून ज्यावेळेस ते आले त्यावेळेस गुरु म्हणून भगवंतांनी त्याला हे सांगितलं, श्रीकृष्ण म्हणून नाही सांगितलं. म्हणून गुरुदेवतात्मा एकच आहेत, म्हणून गुरुला जोपर्यंत तुम्ही शरण जाणार नाही तोपर्यंत, म्हणजे मला शरण ये असं म्हणत नाहीत भगवंत, मला या शब्दाचा अर्थ इथं गुरुला शरण ये असा आहे, मला या शब्दाचा अर्थ श्रीकृष्ण हा देह नाही तर गुरु असा त्यातलं रहस्य परंपरागत. आणि जोपर्यंत आचार्यांना शरण जात नाहीत, यो आचार्यमान वेद असा नियम आहे. श्रुती काय म्हणते? आचार्यमान वेद, जो आचार्यवान आहे म्हणजे ज्याच्यावर गुरुचं छत्र आहे, गुरुची कृपा आहे, जो गुरूंना शरण गेलाय तो वेद, त्यालाच खरं तत्वज्ञान समजलं. ज्याला गुरु नाही, आधार नाही आहे, त्याला कितीही विद्वान असला, समजत असलं स्वतः बुद्धीनं जरी समजले असं समजलं तरी म्हणाले संप्रदाय असंप्रदायवित मूर्खवत त्याज्य, तो मूर्ख आहे असं समजून त्याला सोडून द्यावं. म्हणजे आधुनिक लोक जे म्हणतात की मी कोणाचा गुरु नाही, मी कोणाचा शिष्य नाही, हे मूर्ख आहेत, हे लक्षात ठेवा भगवंताच्या भाषेमध्ये सरळ सरळ. म्हणजे जे Krishnamurti no Gita no Bible no Quran म्हणतात, तर नो जे कृष्णमूर्ती पण म्हणावं लागतं, हे लक्षात ठेवा. तर कोणीच नाही तर तुमचं तरी काय ऐकायचं, हा तर कायच आहे ना, कोणाचंच ऐकायचं नाही, गीतेचं ऐकायचं नाही जर पडलं तर तुमचं तरी काय ऐकायचं. म्हणजे याचं कारण असंप्रदाय वित्त आहे. हे असे विधानं काय येतात आधुनिक लोकांचं, एक मी तुम्हाला सांगतो, मी फार बोलायलो म्हणजे कोणी आलं तरी मला काही अडचण नाही, मी कोणालाही चर्चा करू शकतो, माझ्यात तेवढी ताकद आहे की आधुनिकांचं एक वैशिष्ट्य, ते जे चांगलं बोलतात ते नवीन नसतं, हे लक्षात ठेवा. आणि ते जे नवीन बोलतात ते चांगलं नसतं. <laughs> त्यांनी जे चांगलं बोललेलं असतं ते नवीन नसतं, याचं कारण ते सगळं वेदातलं बोलतात, ते वेदशास्त्रातच असतं. त्यांनी जे काही सांगितलंय ते अजिबात नसतं. आणि ते जे नवीन म्हणून काहीतरी बोलायला जातात ते अजिबात वेदशास्त्रात नसतं, म्हणजे ते चांगलं नसतं, ते कोणाच्याच हिताचं नसतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आधुनिकांच्या बोलण्यावर असं आता हल्ली ते फार सध्या रील्समुळे ते तो आचार्य प्रशांत एक फिरायला लागला, तो असंच अर्धवट बोलतो, कळलं ना, की तो असंच काहीतरी बोलत राहतो काहीतरी. म्हणजे तो जे चांगलं बोलतो ते ते नवीन नसतं. तुम्ही जर तुम्ही म्हणजे आता जे कृष्णमूर्ती म्हणतात की तुम्ही भविष्याचा वगैरे चिंता करू नका, हे आपल्या शास्त्रांनी सांगितले. हां, वर्तमानेन कालेन बुधो लोक प्रवर्तते, अतीतन न चिंतयामी आणि अनागतन न चिंतयेत. अतीताचा म्हणजे भूतकालाचा विचार करायचा नाही, अनागत म्हणजे भविष्याचा विचार करायचा नाही. वर्तमानेन कालेन बुधो लोक प्रवर्तते हा श्लोक शंकराचार्यांनी लिहून ठेवलाय, यांनी काय नवीन सांगितलं? तथाकथित जे लोक आधुनिक आक्षेप घेतात की नाही, देव कुठं दिसतो, हे दिसत नाही म्हणून आम्ही मानणार नाही, हे सगळे आक्षेप चार्वाकाने घेतले. हे अजिबात नवीन नाहीत आक्षेप, हे सगळे आक्षेप चार्वाक आहेत. म्हणजे जितका चार्वाक जुना तितके यांचे आक्षेप जुने. आणि चार्वाक किती जुना आहे? चार्वाक हा बृहस्पतीचा अवतार आहे. चार्वाक बृहस्पती का चार्वाक झाला? तर देवांचं आणि असुरांचं एकदा भांडण झालं, त्या असुरांना मोहित करण्यासाठी, त्यांची बुद्धी भ्रष्ट करण्यासाठी हे तत्त्वज्ञान निर्माण केले. हे तत्त्वज्ञान निर्माण करण्याचं कारण सुद्धा असुरांना बुद्धी मोह निर्माण करण्यासाठी केलेलं हे शास्त्र आहे, तेवढं जुनं आहे. मी तुम्हाला सांगतो की राम वापस आपल्या घरी यावा वनातून म्हणून रामाला आणण्यासाठी भरताना एकाला जाबाली नावाच्या एका चार्वाकाला नेलं होतं. तो हेच म्हणला, रामा हे काय लावतोय म्हणलं, कोणाचं काय वचन आहे, बाप मेला संपलं म्हणलं, वचनाचं काय घेऊन बसलास. याच्या पलीकडे हे नवीन लोक काय बोलतात सांगा मला, कितीही नवीन आक्षेप येणार. म्हणून मी सांगितलं की हे जे चांगलं बोलतात किंवा जे काही सांगतात हे सगळं ते चांगलं जे आहे ते जुनंच आहे, आणि ते जे नवीन आहे ते अजिबात चांगलं नाही, हे लक्षात ठेव. ते जे नवीन काही काढलं की ते चांगलं नाही, म्हणून हायब्रिड निघालं ते चांगलं नाही, नवीन जे जे निघालं ते तुम्ही पहा, ते सगळं AC निघाला, फॅन निघाला, हे सगळं तुमचे वात विकार वगैरे वाढवणारे सगळ्या प्रक्रिया झाली. नवीन जे जे निघालं ते चांगलं नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजे याचा अर्थ असा नाही की पुराणमित्यव न साधू सर्वम नचापि काव्य नममित्यवद्यम, की कालिदासाने हे पण सांगून ठेवले की सगळंच जुनं चांगलं आहे सगळंच वाईट नवीन वाईट आहे असं नसतं. तारतम्यानंच भाव विचार करावा लागतो पुराणमित्य. पण एक साधारणपणे तत्त्वज्ञानाच्या बाबतीमध्ये हे जे लोक आता फार मोठा एक प्रपोगंडा करतात आणि आम्ही करतात, तर त्याचं सांगण्याचं तात्पर्य आहे की ही सगळी दृष्टी गुरुदेवता आत्मा भगवंतांनी का सांगितलं, मी कशावरून विषय केला की गुरु भगवंत तिथं स्वतःचा अहंकार नाही सांगत, तर गुरु गुरु म्हणून ते सांगतात. म्हणून जो गुरुने युक्त आहे तोच पूर्णपणे ज्ञानवान होतो जो गुरूंनी संप्रदाय वेत्ता नाही, संप्रदाय परिपूर्ण असा जो गुरु आहे. एक परंपरा आहे आपल्याकडे, प्रत्येक संप्रदायामध्ये तुम्ही जा, प्रत्येक संप्रदायाची एक परंपरा आहे. रामाची परंपरा जर म्हणली तर नारायणंतो आदिगुरुं परेशम चतुर्मुखं तत्सुतम प्रमेय अशीच आहे. शंकराचार्यांची परंपरा घेतली तर नारायण पद्मभूम वसिष्ठम अशीच आहे. कोणी असं म्हणत नाही आमचं आम्हाला उत्पन्न झालं, कळलं का? नारायणाला सुद्धा वेद फक्त नारायणाच्याच बाबतीत एक आहे की त्याला वेद आपोआप स्फुरतात. तेही स्फुरतात म्हणजे गतकल्पीय स्फुरतात, नवीन त्यालाही तेही म्हणत नाही मला नवीन काही आलं मला. म्हणजे विष्णूसुद्धा म्हणत नाही मी नवीन काहीतरी शिकलो आणि नवीन काहीतरी आलं आणि मी नवीन आता तुला देतो, असं तेही म्हणत नाही. गतकल्पीय वेदच या कल्पामध्ये स्मरतात आणि ते पुढे जातात. अशा पद्धतीनं ते अनन्यतेचं हे शेवटचं टोक आहे. ही अनन्यता ही इथं आपल्याला जायचं आहे. पहिली सावधानता, ध्येयपरता अंतश्चिंततेपासून तिथपर्यंत जायचं आहे. हे गुरुजींनी अशा पद्धतीने त्या ह्याच्यामध्ये लेखामध्ये मांडणी केली. दुसरी मांडणी श्रद्धावान लभते ज्ञानमची जी आहे त्याच्यामध्ये गुरुजींनी पूर्वपक्ष असा केला की श्रद्धेची गरजच काय आजच्या काळात. एवढी मोठी आधुनिक विज्ञानाची प्रगती झाली असताना विज्ञानानं सगळं जर होत असेल तर श्रद्धा श्रद्धा घेऊन बसण्यात काय अर्थ आहे? जर तुम्ही 18व्या शतकातल्यासारखेच विचार करताय, साधारण त्यांच्या आक्षेपाचा ही दिशा आहे. त्याला उत्तर देताना असं सांगितलं की अनेक गोष्टी अशा आहेत की अगदी विज्ञानसुद्धा घ्या तुम्ही, गुरुजींनी दिले की नाही उत्तर माहीत नाही, पण त्यांनी जे लिहिलंय त्याची दिशा काय असेल त्यानुसार मी उत्तर देतोय तुम्हाला आता, की जसा तो न्यूटन आहे किंवा जसा तो एडिसन आहे ज्यानं बल्बचा शोध लावला, यांची त्यांच्या त्यांच्या ज्ञानावर श्रद्धा होती म्हणून अनेक वेळा यांचे प्रयोग फसल्यानंतर नंतर सिद्ध झाले की नाही. म्हणजे श्रद्धावान लभते ज्ञानाचा अर्थ काय? श्रद्धावान लभते ज्ञानम याचा अर्थ असा अजिबातच नाही आहे की काय ज्याला आधुनिक लोक अंधश्रद्धा, भोळसटपणा, भोळसटपणा अभिप्रेत नाहीच आहे. श्रद्धेमध्ये भोळसटपणा अभिप्रेत नाही आहे, श्रद्धेमध्ये बुद्धिपूर्वकता अभिप्रेत आहे. गुरुवेदांत विश्वास वाक्य, गुरुपदिष्ट वेदांत वाक्येषु विश्वास श्रद्धा, याच्यावर अशी श्रद्धा असली पाहिजे ज्या अर्थी वेदानं सांगितलं आहे त्या अर्थी ते निश्चित आहे, मला कळत नाही हे माझा कमीपणा आहे, अशी श्रद्धा अपेक्षित आहे तिथं. या पद्धतीने म्हणून आत्तासुद्धा विज्ञानाचं जर तुम्ही सायन्सचं हे केलं तर भारत सरकार खर्च जे करतं त्यांची दर किती माहिती आहे का? 100 पैकी फक्त 18 प्रयोग सिद्ध होतात त्यांचे. इतका पैसा बाकी 100% पैकी 18% फक्त त्यांची सिद्धता आहे. म्हणजे उरलेला जर विचार केला तर 80-82% पैसा हा व्यर्थ जातो. पण कशामुळे ते घालतात व्यर्थ? त्याचं कारण पहिल्यांदा चूक झाली तर दुसऱ्यांदा सुधरेल. कारण ज्या अर्थी वेद शास्त्रात सांगितलं आहे ही श्रद्धा जर त्यांना ठेवलीच नसती तर त्याला तो हे झाला असता का, प्रयोग सिद्ध झाला असता का? म्हणून ज्ञानप्राप्तीसाठी ही श्रद्धा ठेवणं आवश्यकच आहे. भलेही कोणी म्हणलं आम्ही श्रद्धावानहीन आहोत, तर श्रद्धाहीन असणं सुद्धा ह्याच्यावर श्रद्धा आहे की नाही तुमची? पंचदशीमध्ये एका ठिकाणी असाच पूर्वपक्ष केला आहे, उत्तर पक्ष यांनी दिलं की तुम्ही शून्यावर तरी विश्वास ठेवता की नाही, शून्य आहे असं म्हणता की नाही, म्हणजे तुझ्यावर विश्वास ठेवता की नाही, काहीच नाही हे म्हणण्यात तरी तुमचा तुम्ही म्हणता की नाही. उदयनाचार्याने याचं उलट उत्तर दिलं की काहीच नाही असं म्हणत असताना काही आहे गृहीत धरल्याशिवाय काहीच नाही म्हणता येत नाही. समोरच्यांना जे काही आहे असं म्हणतात ते गृहीत धरल्याशिवाय तुम्ही नाही म्हणू शकत नाही, म्हणजे त्याला त्याच्याकडे विचार करावाच लागतो. प्रतियोगी विधया तुम्हाला त्याचा विचार करावाच लागतो असं उत्तर त्यांनी दिले. सांगण्याचं तात्पर्य, श्रद्धा हे अत्यंत आवश्यक असं आहे. जोपर्यंत तुम्ही श्रद्धा ठेवणार नाही तोपर्यंत तुम्ही अभ्यासातही पुढे जाणार नाही. तुमचा आत्मविश्वास जर डळमळला, श्रद्धा म्हणजे काय विश्वास, मनाची एक वृत्ती आहे. अभ्यास केला जरी आणि आपला स्वतः जर विश्वास नाही तर विद्यार्थी नापास होतो की नाही? का आत्मविश्वासाचा अभाव, का त्याला तो आत्मविश्वासपूर्वक ते मांडत नाही. आत्मविश्वास म्हणजे काय, श्रद्धाच आहे, दुसरं काय. त्याचे अतिरेक झाला तर ते गर्वामध्ये परिणत होईल, पण आत्मविश्वास म्हणजे श्रद्धाच आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून श्रद्धावान लभते ज्ञानम, म्हणून श्रद्धा ही अत्यंत आवश्यक आहे असं गुरुजीं म्हणजे त्यांनी असंच मांडले का मला माहीत नाही, पण त्यांची दिशा अशी असू शकते हे मला नक्की माहिती आहे, कारण गुरुजींची विचारसरणी मला पक्की माहिती आहे, काय कशी आहे ती कसं मांडतात ते, त्यानुसार हा म्हणून मी हा श्लोक घ्यायला सांगितलं होतं. झालेली जी काही सेवा आहे आणि झालेला सगळा कार्यक्रम जो आहे तो भगवंताच्या चरणी अर्पण करून माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीमद जगद्गुरु शंकराचार्य स्वामी महाराज की.